आंध्र प्रदेशातील विजयनगरम जिल्ह्यातील द्वारकपुडी गावात एक हृदयद्रावक घटना घडली आहे. थांबलेल्या कारमध्ये चार मुलांचा पुढे काय घडलं ते पहा. ही मुलं एका लग्न समारंभात सहभागी होण्यासाठी आली होती. या घटनेनंतर सर्वांना मोठा धक्काच बसलाय. एका पोलीस अधिकाऱ्यानं दिलेल्या माहितीनुसार कारचे दरवाजे आधी उघडे होते. मुलं खेळता खेळता कारमध्ये गेली, पण मुलं आत गेल्यानंतर कारचे दरवाजे आपोआप लॉक झाले. कारमध्ये अडकल्यानंतर लहान मुलं आतून ओरडत राहिली, पण कारच्या खिडक्या बंद असल्यानं त्यांचा आवाज बाहेर जात नव्हता. संध्याकाळपर्यंत कुणीही याकडे लक्ष दिलं नाही. बराच वेळ झाल्यावर मुलांच्या पालकांनी त्यांचा शोध सुरू केला, तेव्हा मुलं कुठेच सापडली नाहीत. यावेळी परिसरात एकच गोंधळ उडाला. जेव्हा त्यांना मुलं सापडली नाहीत तेव्हा ते आपल्या कारमध्ये पोलीस स्टेशनला जाण्यासाठी निघाले. कार उघडताच त्यांना मोठा धक्काच बसलाय. त्यांना मुलं बेशुद्ध अवस्थेत दिसली. मुलांना ताबडतोब रुग्णालयात नेण्यात आलं, पण त्यांचा मृत्यू झाला होता. पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये असं दिसून आलं की 6 तास आधी मुलांचा गुदमरून मृत्यू झाला होता. कारमध्ये मुलं अडकल्यानंतर घाबरली असतील. उष्णतेमुळे आणि ऑक्सिजनच्या कमतरतेमुळे त्यांचा मृत्यू झाला असल्याचं पोलिसांनी म्हटलंय. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत.